नमस्कार, खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. आपण बोलल्याप्रमाणे पूर्ण शहरातलं घाणीचं साम्राज्य, नगरपालिकेचे काम, सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा रोड आहे, उंबरे कोटापर्यंत रोड आहे, उंबरे कोट्यापर्यंत हा उंबरे कोट्यापर्यंत असणारा रोड पूर्ण उखडून गेला पूर्ण. नगरपालिकेकडे याविषयी माहिती मागितली असता नगरपालिकेने सांगितलं की हा रोड आमच्या अतिरेकीमध्ये येत नाही, हा रोड सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतो, यामुळे या रोडचा आणि आमचा काहीही संबंध नाही. आता सार्वजनिक बांधकाम विभागाने या रोडची दक्षता घेणे खूप गरजेचे आहे. माणसाला या रोडवरून वागता येत नाही. या रोडचं काम मागील वर्षापूर्वी झालं आणि हे रोड असाच उखडून गेला. एवढा भ्रष्टाचार धाराशिव शहरामध्ये मुख्य रोडला, शहराच्या आतमध्ये एवढा घाणीचं साम्राज्य, रोडवर पडलेले खड्डे आपल्याला या शहरामध्ये पाहायला मिळत आहेत. एखादी महिला गाडीच्या पाठीमागूनच खड्ड्यातून जात असताना मागच्या मागच पडू शकते, अशी परिस्थिती आज धाराशिव शहरामध्ये आहे. आम्ही आज जिजाऊ चौकामध्ये, जिजाऊ चौकात जिजाऊ चौकामध्ये चौकाचे नाव सुद्धा शिवाजी महाराजांच्या आईचं ठेवलंय आणि चौकामध्ये हे घाणीचं साम्राज्य, हे नगरपालिकेचं काम आहे.
ट्रॅफिक जाम बाया दोन तीन पडलेले आहेत, माणसं पडलेले आहेत, माणसं पडलेले आहेत, बाया पडलेल्या आहेत.
त्या ठिकाणचे त्या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी आले.
रिक्षा पैसा उपाध्यक्ष आहे
काय नाव तुमचं?
तानाजी माने.
तानाजी माने आहेत या ठिकाणी. काय म्हणाले?
त्या दोन तीन लेडी पडले, पडली. पाऊस पाऊस झाला की पाऊस लेवल नसत नाही. लोकाला कळत लोकाला कळत नाही हे खड्डा आहे का पाणी आहे.
काय होतं पाऊस
गाडी स्लिप पाणी
म्हणजे पाऊस आला की या ठिकाणी पाणी साठतंय, पूर्ण रोड पॅक होत आहे आणि त्याच्यामुळं हे की खड्डा आहे त्यांच्या लक्षात येत नाही.
लेवल लो लेवल दिसतंय लोकाला माहीत ना. लोक लोकांना लक्षात लक्षात येत नाही मग
म्हणजे पाणी समजून इकडे गेलं की खड्ड्यात, अशी परिस्थिती आहे.
खड्डा खड्ड्यात जातो. आणि पण पडलेले आहेत, मी काढलेले आहे स्वतः दोन तीन रिक्षात नेलेले आहे.
म्हणजे नगरपालिकेची मेहरबानी आहे,
नाही नाही, मी रिक्षात नेलेली आहे.
म्हणजे नगरपालिकेची मेहरबानी आहे एवढा घाणीचं साम्राज्य निर्माण करणं.
मेहरबानी आहे. हा.
या ठिकाणी भाजीपाला सुद्धा विकला जातो. हे भाजीपाला
आणि रस्ता ट्रॅफिक जाम होते इथं. ट्रॅफिक बी जाम होतो आल्यामुळे. हा, हे गाण्यामुळे बघा, ही दोन गाड्या बसत नाही त्या दोन गाड्या बसतात.
हे हे गाड्या जात असताना काय परिस्थिती होती बघा.
हे बघा, जाम होते ट्रॅफिक, फुल जाम होते. एखादा टेम्पो एक आला तर माणूस कमान तुझा पाहिजे बाहेर.
हे सगळं वास्तववादी चित्रण खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सतत धाराशिवकरासाठी दाखवणार आहे. नगरपालिकेचा गलथान कारभार, सार्वजनिक बांधकाम विभागाचा गलथान कारभार, अवाढव्य भ्रष्टाचार, कुणाचा कुणावर कंट्रोल नाही. जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे लक्ष देतील का असा आज जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि जिल्हाधिकारी साहेब या धाराशिवकरासाठी जनसेवा म्हणून आपलं कर्तव्य म्हणून भ्रष्ट अधिकाऱ्यावर वचक ठेवतील का हा प्रश्न आहे. जो अधिकारी संबंधित आहे त्या अधिकाऱ्याला तात्काळ या जिल्ह्यातून बाहेर टाकावं आणि जे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला शहरामध्ये जिल्ह्यामध्ये बोलवावं. आणि आपण जिल्हाधिकारी म्हणून मागील महिनाभरापासून खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या बातम्या पाहत आहेत आणि त्या बातम्या पाहून शहरासाठी, धाराशिवकरासाठी आणि जिल्ह्यासाठी आपण चांगलं काम करत आहात. ते चांगलं काम या बार्शी रोडला जिजाऊ चौकामध्ये उंबरे कोटापर्यंत पूर्ण रोड उखडलेला आहे, याच्याकडे आपण लक्ष द्यावं अशी अपेक्षा जनतेची आहे. मग पाहूया जिल्हाधिकारी साहेब सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कसे लक्ष देते ते आणि सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित नगरपालिका या शहराकडे कसे लक्ष देतील ते पाहूया आपण येणाऱ्या काळातच. आपण आज जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी महाराज चौक या रोडवर आलेलो आहोत. या रोडची व्यथा आपल्याला पाहायची आणि शहरातले हे खड्डे, आता खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डा आहे, रस्ते आभाळात आहे म्हणून काल सांगितलं एका कार्यकर्त्यानं. म्हणजे शहराची व्यथा अशा प्रकारची आहे. जिजाऊ चौक ते शिवाजी महाराज चौकापर्यंत या रोडची व्यथा एवढी बिकट झाली भ्रष्टाचार करता करता या लोकांना पैसे कुठे ठेवावे याची चिंता पडली, पण रोडवर खड्डे आणि खड्डे साफ करण्यासाठी यांना वेळ मिळत नाही. जनतेच्या खिशातून कर टॅक्सच्या माध्यमातून पैसे उकळणे चालूच आहे, पण जनतेच्या सुखसोयी देणे यांना योग्य वाटत नाही. नगरपालिका थंड आहे, सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम थंड आहे आणि हे खड्डे भोसले हायस्कूल, जिजाऊ चौक ते शिवाजी महाराज चौकापर्यंत हे सर्व रोड खराब आहेत. आपण रोड दाखवूया. हे रोड हा हे खड्डा, हा खड्डा एक गाडी येत असताना या गाडी चालकाला किती त्रास होतोय हे हे नगरपालिकेला कळत नाही. या खड्ड्यामध्ये माणूस दगावू शकतो, एखादी दुचाकी गाडी या खड्ड्यात अडकू शकते आणि दुचाकीवर एखादी महिला असेल तर ती मागच्या मागे पडू शकते, अशी परिस्थिती आहे. काय वाटतंय तर हे? ओ बाबा, कसं आहे, चांगलं आहे का खड्डा? खड्डा थांबा जरा.
खड्डा खड्डा
थांबा. काय उस्मानाबाद शहरची परिस्थिती कशी आहे?
अवघड आहे, अवघड.
मग काय काय वाटतंय, नगरपालिकेने काय करावं का नाही?
ही दुरुस्ती करावी लागेल, करावं सांगावं लागेल.
बर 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 दुरुस्ती करावी लागेल. सहज बोलून जातात लोक, पण या लोकांकडे कसल्याही प्रकारची काळजी नगरपालिकेची नाही. आपण एक असाच खड्डा या ठिकाणी दाखवतो. हे पाणी या ठिकाणी साठलं जात आहे, घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे. या अशाच प्रकारचे खड्डे, पाणी, रोड चांगलं नाही, या रोडच्या बाजूला नाली नाही, या सगळ्या परिस्थिती आपण धाराशिव शहरामध्ये दररोज पाहत आहोत. या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही उस्मानाबाद शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य आहेत, खड्डे आहेत आणि हे खड्डे साफ करावे, जनतेला सुख सोयी, मूलभूत अधिकारातल्या सगळ्या सुखसोयी नगरपालिकेनं देणं गरजेचं आहे. हा रोड सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे अशी माहिती कळते. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रोडकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बघूया या रोडचा कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचा रोड बनवला जातोय हे पाहूया. हा रोड जे आहे हा रोड छत्रपती हायस्कूलला जातो. छत्रपती हायस्कूलला जात असताना या शाळेच्या गाड्या आणि छत्रपती हायस्कूल मधून सु-, शाळा सुटल्यानंतर येणारे मुलं आणि ती मुलं या गाड्यामध्ये असतात. बघा, एक मराठी कन्या प्रशाला धाराशिव या शाळेच्या जी गाड्या येतात त्या गाड्यामध्ये लहान लहान लेकरं असतात. हा रोड उद्ध्वस्त झाला. या रोडकर नगरपालिका लक्ष देत नाही, मेन रोडकर सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देत नाही. ही उस्मानाबाद शहराची परिस्थिती. Ambala hotel, Chhatrapati Shivaji high school, Chhatrapati Shivaji high school पर्यंत या रोडची परिस्थिती अशी आहे. छत्रपती शिवाजी हायस्कूल पासून मधला जे जाणारा रोड आहे जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी साहेबांच्या घरापर्यंत, तो सुद्धा रोड अशाच पद्धतीनं उद्ध्वस्त झालेला आहे. ही शहराची परिस्थिती आम्ही प्रत्येक दिवशी दाखवत आहोत, दाखवत राहणार आहोत. जोपर्यंत आपलं शहर स्वच्छ शहर होणार नाही तोपर्यंत खडतर प्रवास यूट्यूब चॅनल विविध प्रकारच्या बातम्या दाखवणार आहे. धाराशिव मधील जनतेला जागरूक करणार आहे. जनता जर सुज्ञ झाली, जागरूक झाली तरच शहराचा विकास होणार आहे. आपलं घर स्वच्छ घर ही एक म्हण आहे, पण आपलं शहर ही स्वच्छ शहर झालं पाहिजेत यासाठी जनतेनं लढलं पाहिजेत. आणि भ्रष्ट अधिकारी या रोडकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्याला योग्य जॉब प्रत्येक नागरिकाने विचारला पाहिजे, कारण प्रत्येक नागरिकाच्या खिशातून जाणारा पैसा कर टॅक्सच्या माध्यमातून नगरपालिका वसूल करत आहे. सार्वजनिक विभाग हे रोड खराब झालेले रोड दुरुस्त करत आहे, याच्याकडे प्रशासनानं लक्ष द्यावे आणि खुद्द जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष द्यावे, एवढेच.
मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. थांबूया आपण या ठिकाणी. वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रभाकर लोंढे, कॅमेरामन युवा प्रभाकर लोंढे.